रत्नागिरी हादरली. मांडवी भुते नाका परिसरात दुचाकीस्वारावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला, आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. रत्नागिरी शहरातील गजबजलेल्या मांडवी भुते नाका परिसरात सोमवारी संध्याकाळी घडलेल्या रक्तरंजित घटनेने नागरिकांना धक्का बसला आहे. मिरकरवाडा येथील एका दुचाकीस्वारावर अज्ञात हल्लेखोराने धारदार शस्त्राने अचानक वार करत त्याला गंभीर जखमी केले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दुचाकीवरून जात असताना हल्लेखोराने पीडित व्यक्तीच्या डाव्या गालावर आणि डोक्याच्या मागील बाजूस जोरदार वार केले. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे सांगितले आहे. या घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी शहर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि हल्लेखोराला काही वेळातच ताब्यात घेतले. हल्ल्यामागील नेमके कारण अद्याप समजले नाही. तथापि पोलिसांनी तपासाला सुरुवात केलेली आहे. या अनपेक्षित हल्ल्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र रत्नागिरी पोलिसांच्या जलद कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आहे.